श्री गणेशाय नमः.
हॅलो, हाय, नमस्कार. mi neeta, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच तुमच्या सगळ्या इच्छा आणि आकांक्षा पूर्ण हो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. तर आता आपण संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन पाहणार आहोत. तर मी आज काय बनवणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच घंटीवर देखील नक्की क्लिक करा. आता आपण शेवयाची खीर आणि मसाले भात कसा करायचा हे पाहणार आहोत. तर इथे पहा, आपण काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते, आपल्याला खीरसाठी लागणार आहे.
तर इथे पहा, मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे टाकून छान असे भाजून घेणार आहोत. तर काजू आणि बदामचे तुकडे आपले भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे पातेलं पुन्हा आपण गॅसवरती ठेवणार आहोत आणि याच पातेल्यामध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, आपल्या शेवया लालसर रंगावर भाजून झालेल्या आहेत. आता आपण या शेवया एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी पातेल्यामध्ये एक लिटर दूध ओतून घेतलेलं आहे. त्यामधलं एक वाटीभर बाजूला काढून ठेवलेलं आहे, कारण आता उद्या सकाळीच परत दूध मिळतं, त्यामुळे वाटीवर चहासाठी वगैरे काढून ठेवलेलं होतं. आणि हे सगळं दूध त्यामध्ये घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आता ह्याला चांगली उकळी द्यायची आहे.
दुधाला उकळी येऊपर्यंत आपण इथे भाताची तयारी करूया. तर मसाले भाताची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे दोन तमालपत्र, दोन वेलची, सात ते आठ लवंगा आणि नऊ ते दहा काळी मिरी घेतलेली आहे. आणि फक्त दोन कांदे घेणार आहे. चार लसणा चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता तर आता आपण कांदे चिरून लसूण आणि आलं बारीक करून घेऊया.
तर आता आपला कांदा चिरून झालेला आहे. आलं लसूण देखील सोलून खिसून घेतलेला आहे. तर दुधाला देखील उकळी उकळून आता पाच मिनटं झालेलं आहे. पाच मिनटं झालं उकळायला लागलेलं दूध. तर त्यामध्ये आता आपण शेवाळी टाकूया. तर इकडे दुसऱ्या गॅसवरती मी आमटीसाठी डाळ आणि शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या होत्या. तर ते आता शिजलेलं आहे, ते आता उतरवून ठेवते आणि त्याच्यावरती आपण मसाले भात फोडणी टाकूया. तर इकडे आपली खीर निवांत शिजत आहे, तर तिला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडं बाकीचं आपलं आवरून घेऊया.
तर इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे अंदाजे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा आपण जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरं थोडंसं फुललं की हा जो आपण मसाला घेतलेला आहे तो टाकायचा आहे.
आणि लगेचच आपल्याला यामध्ये कांदा देखील टाकून परतून घेऊ. तर लगेचच आपल्याला यामध्ये कांदा देखील टाकून परतून घ्यायचा आहे. तर इकडं कांदा परततोय तोपर्यंत आपण हे जे काजू आणि बदाम भाजून घेतले होते ते खिरीमध्ये घालूया, कारण खीर थोडीशी आपली शिजत आलेली आहे.
तर कांद्याला आपल्या आता सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण किसून घेतलेलं आलं आणि लसूण टाकून घेऊ.
आणि यामध्ये मी एक चमचा टाकणार आहे गरम मसाला. तर आता पाणी ओतून घेऊया आपण यामध्ये. इंद्रायणी तांदूळ आहेत म्हणून मी फक्त पाच मिनिटं आधी धुवून घेतलेले आहे, कारण हे खूपच भात याचा मऊ होतो. तुमचे दुसरे तांदूळ असतील तर तुम्ही अर्धा तास आधी धुवून घ्या, कारण आमच्या घरामध्ये सगळ्यांना मऊ भातच आवडतो, म्हणून मी इंद्रायणी तांदळाचाच मसाले भात वगैरे करते.
तर आता बघा आमच्याकडे लाईट गेलेली, तर तुम्हाला थोडासा व्हिडिओ अंधार अंधार दिसला असेल. आणि आता लगेच एक पाच मिनिटात लगेच लाईट आली.
खीर बघा आपली मस्त दिसत आहे शिजून. पहा आणखीन थोडंसं शिजू द्यायचं आहे, मग यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. थोडंसं आणखी शिजू दे, नंतर आपण यामध्ये साखर टाकून घेऊया. तर आता आपल्या भाताच्या पाण्याला थोडी उकळी येत आहे तोपर्यंत आपण यामध्ये साखर टाकूया. तर ही एक वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला कितपत गोड लागतं ह्या अंदाजानुसार तुम्ही साखर घाला. तर आता ही साखर विरघळू दे, त्यानंतर आपण यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत. या पाण्याला आता उकळी आलेली आहे, यामध्ये मी तांदूळ घालून घेते.
तर अशी गॅस कट्ट्यावर जी भांडी पडतात ती मी सोबत सोबतच धुवून ठेवते. त्यामुळे काय होतं, घासायला जास्त भांडी पडत नाही. जितकी गरज असते तितकीच भांडी मी बाहेर नेऊन घासायला नेते, जितकी होतील तेवढी इथे धुवून ठेवते. तर आता साखर आपली विरघळलेली आहे, यामध्ये आपण वेलदोड्याची पूड टाकून घेऊया. तर इथे आपली खीर तयार झालेली आहे. आता इथे मी थोडे सांडगे तळून घेते. तर आपण जे मागच्या दोन मागच्या दोन मागच्या दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं, जे रव्याचे सांडगे आपण घातले होते ते इथे मी तळून घेत आहे. तर बघा फुगून कसले तर किती मोठे झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र देखील निघलेले आहेत. तर आता इथे मी आमटीला फोडणी करून घेते.
तरी त्यात आपला मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपला सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आम्ही जेवायला ताटं घेणारच होतो, तितक्यात आहोंचे मित्र आले. मग त्यांना देखील जेवायला मी वाढलं, पण तेवढ्यात व्हिडिओ करणं राहून गेलं. तर आता सगळ्यांची जेवण तर आता सगळ्यांची जेवणं झाली. जेवणानंतर आईस्क्रीमचा बेत केला होता. हे पहा, तर हे आणलं होतं मटका कुल्फी सगळ्यांना. तर मानस इथे त्याच्या स्वतःची जी मटका कुल्फी आहे त्याचा व्हिडिओ करत बसला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.